वाघापूरच्या मंदिरात स्वच्छता मोहीम, चार ट्रॉली कचरा काढला, शिवभक्तांचे गावकऱ्यांकडून भरभरून कौतुक. महाराष्ट्र कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री क्षेत्र वाघापूर ता भुदरगड येथील श्री ज्योतिर्लिंग केदारलिंगजी नागपंचमी यात्रा झाल्यानंतर मंदिर व परिसर स्वच्छता करण्यात आला. मुरगुड येथील शिवभक्त तरुणांच्या वतीने ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तब्बल 5 तास राबवून या तरुणांनी चार ट्रॉली कचरा गोळा करत स्वच्छतेचा नवा आदर्श घालून दिला. चला, यात्रेनंतर स्वच्छता करूया. इथं केलेली सेवा कधी वाया जात नाही. मंदिर स्वच्छतेची ही विधायक परंपरा मुरगुडच्या शिवभक्त समाजसेवकांनी बाळूमामा मंदिर आदमापूर, हाल सिद्धनाथ मंदिर कुरणी, अंबाबाई मंदिर व तलाव नदीघाट मुरगुड या व अशा अनेक धार्मिक व पवित्र ठिकाणी सुरू ठेवली आहे. अशा आशयाच्या सोशल मीडिया मेसेज शिवभक्त मुरगुड यांनी स्वच्छतेचे आवाहन केले होते. यात्रेसाठी लाखो भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. यात्रेनंतर मोठ्या प्रमाणात कचरा साठणार ही समाजभावनेची जाणीव ठेवून तरुणांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाहन केल्यानंतर एवढ्यावर न थांबता स्वतः पहाटे 5 वाजल्यापासून तब्बल 5 तास राबत ही स्वच्छता मोहीम पार पडली. यावेळी हातामध्ये खोरे, खराटा, बुट्ट्या घेऊन शिवभक्त स्वतः मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. यावेळी शिवभक्त सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, तानाजी भराडे, आनंद रामाने, शिवजी चौगुले, धनंजय सूर्यवंशी, अमोल मिटकर, अमर सुतार, रघुनाथ बोडके, संकेत शहा, प्रफुल्ल कांबळे, विनायक मेटकर, ओंकार पोतदार, जगदीश गुरव, नामदेव भराडे, विकास पाटील, वाघापूर ग्रामपंचायत सरपंच व सदस्य व देवालय सदस्य बापूसाहेब आरडे, सरपंच धनाजी एकल, अनिल एकल, बाळासो शिंदे, वाघापूर ग्रामपंचायतचे स्वच्छता कर्मचारी उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.